येत्या एकवीस जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एकच वेळी बहुचर्चित असणारा आम्ही जरांगे हा मराठी चित्रपट प्रदर्शित होणार असून हा चित्रपट सर्व बहुजन समाजाने अवश्य पाहावा असे आवाहन मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांनी नांदेड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. याप्रसंगी जरांगे चित्रपटाचे डायरेक्टर आम्ही जरांगे हा चित्रपट मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला धरून असून हा चित्रपट बघितल्यानंतर कोणताही युवक आत्महत्या करणार नाही, युवा वर्ग रडणार नाही तर तो लढणार आहे. सर्व समाज बांधवांनी हा चित्रपट अवश्य पाहण्याचे आवाहन केले. या पत्रकार परिषदेला मनोज जरांगे यांची भूमिका साकारलेले पृथ्वीराज थोरात, कल्पना डोंगळी, कळीकर, श्याम पाटील, संकेत पाटील यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.
जवळपास चित्रपटसृष्टीमधले सगळे जे चित्रपट येत असतात ते एकतर लव्ह स्टोरी असतात किंवा सामाजिक विषय हाताळणं हे फार संवेदनशील भाग असतो. ते शिवधनुष्य उचलण्याचं काम आमच्या दिग्दर्शक योगेश भोसले आणि आमच्या सर्व टीमनं केलेलं आहे. मराठा आरक्षणाचा लढा जो आहे तो अत्यंत ज्वलंत विषय आहे. तो मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून तापलेला आहे. तो तापलेल्या निखाऱ्याचा इतिहास आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वात एवढा मोठा समाज जेव्हा एकजूट होतो तेव्हा त्याच्या मागची जी धग आहे तो दाखवण्याचा प्रयत्न एक सामाजिक लढा म्हणून आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून केलेला आहे.
समाजाला काय दिशा देणार हा चित्रपट?
नक्कीच समाजामध्ये ज्या काही तरुणांच्या आत्महत्या होत आहेत, तरुणांमध्ये जे नैराश्य येत आहे, परवाच धानोऱ्यामध्ये एक आत्महत्या मुलांनी सुसाईड नोट लिहून केली की काही मार्क मला कमी पडतील या भीतीपोटी नैराश्याच्या भावनेतून त्यांनी केली. मांडणीला आमच्या एका तरुणानं आत्महत्या केली. या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही रडणार नाही तर लढणार आणि जिंकणार ही हा संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न आपल्याला चित्रपटात गृहात जाऊन पाहायला नक्की आवडेल.
लोकांना काय अपील कराल आपण? लोकांना काय सांगाल?
सर्व समाज बांधवांना माझी आग्रहाची अशी विनंती असेल की हा चित्रपट एक सामाजिक भान ठेवून बनवलेला आहे. सर्व बहुजन समाजांनी, सर्व समाजांनी, तरुणांनी आपल्या कुटुंबियासहित हा चित्रपट पाहावा आणि नक्कीच आपला जो अभिप्राय आहे तो आम्हाला कळवावा. त्याच मग आम्हाला आमचं जे काही काम आणि मेहनत आम्ही केली आहे ते सार्थकी लागेल असं आम्हाला वाटतं.
खरंच खूप आनंद होतोय सांगण्यात की श्री मनोजदादांची भूमिका मला करायला भेटली. मी खूप भाग्यवान आहे की मला त्यांची भूमिका करायला भेटली. खूप आनंद आणि खूप वेगळा अनुभव होता हा तर. आणि सिनेमा खरंच एक उत्कृष्ट सिनेमा अ, तयार झालेला आहे, तर तुम्ही तो चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. तुम्हाला खरंच अ, या लढ्यामागची काय खदखद आहे ती तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. आणि अ, कसलाही जातीय तेढ निर्माण करणारा हा सिनेमा नाही आहे. खरं तर हा सिनेमा फक्त गरजवंत मराठ्यांचा लढा तो कसा उभा राहिला, त्याच्या मागचा इतिहास काय आहे आणि तो प्रकर्षाने मांडण्याचा प्रयत्न या सिनेमात केलेला आहे. आणि खूप मोठमोठे दिग्गज कलाकारांनी यात काम केलेलं आहे. तर तुम्ही तो चित्रपट एकवीस जूनला जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पहा अशी विनंती करेन.
मनोजदादाच्या जीवनावर हा चित्रपट निर्मिती होत आहे. त्याचा खरा रोल प्रोड्युसर म्हणून डॉक्टर दत्ताजी मोरे असतील, मगर सर असतील, भोसले सर असतील आणि त्यांची मुख्य भूमिका जरांगे पाटलाची निभावणारे पृथ्वीराज थोरात असतील. हा जो चित्रपट आहे हा सामाजिक कार्यामध्ये आम्ही पस्तीस वर्षाला काम करत आहोत, पण सामाजिक कार्यांचा पूर्ण आढावा घेणारा हा चित्रपट आहे. आणि मराठा समाजाला मनोजदादा जरांगेसारखी प्रेरणा, त्यांच्यासारखं डेडिकेशन दिल्यानंतर समाजाला एक दिशा मिळण्याची आशा निर्माण झाली आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून प्रथमतः हा चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि ते चित्रपट नक्की समाजाला दिशादर्शक ठरवल आणि त्या चित्रपटातून समाजाला खरी भूमिका आणि आरक्षणाचा लढा हा कधीपासून सुरू झाला आणि आता कुठपर्यंत आलेला आहे आणि त्याच्यासाठी किती श्रम सर्व संघटनांना करावं लागले आणि मनोजदादाच्या स्वरूपातून यशाच्या अंतिम टप्प्यात आलेला आहे हे त्यांना माहीत होईल. समाज बांधवांना आवाहन करतो की हा चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन बघावा आणि या चित्रपटाला पाठिंबाही होईल आणि आपल्या समाजाचा लढ्याबद्दल आपल्याला माहिती होईल.